अमाय गौरी, काय काढली का सफाई? काढले का सगळे भांडे कुंडे?
हो आई, आता काढून घेतो म्हणलं पटपट सफाई नाही का, हे जायका जुयका काढून घेतो.
हो जायक्या जुयक्या आणि हे पूस पास भांडे भांडे गिंडे नाही काढली का? भांडे नाही घासायचे का?
काढले नाही, भांडे बी काढले, जे जे खराब झाले होते का नाही ते ते काढले, आणि जे चांगले चांगले आहे ते राहू दिले, हे बॉक्स मध्ये ठेवले, तिकडेच ठेवले बाहेर अंगणामध्ये, खराब झालेले तेच घासून मग दिवाळीत तर एकदम ए टू झेड करतच आहे आपल्याला नाही का.
हो तेच म्हणतो, जे खराब आहे ते, जे जास्त खराब आहे तेच घासू आता, आणि जे चांगले आहे ते राहू दे. आराध्या कुठं गेली? माय बाई, तिथं टेबलाच्या खाली काय करून राहिली हो तू? हा तू आई वरत आणि तू खालत, हा तू आई पडली का तू बी पडशील मग. हा इकडे निघ ना, चल चल बाहेर होय चल.
आई ते ऐकूनच नाही राहिली, तिथं बॉक्सामध्ये का नाही ते केचप वगैरे ठेवलं, ते जे वाचलं होतं थोडं थोडं ते फेकून देतो म्हणतो आता, तर ते फेकू नको म्हणते, त्याच्याच पाशी बसली ते.
असं काय चांगलेच आहे काय? तर मग कायले फेकतं, तर चांगलेच असन तर राहू दे ना, काम पडते.
आई उठ, दोन दोन महिन्याचे पडले आहे ते, त्याची एक्सपायरी डेट बी संपत आली, फेकून देतो आता. दिवाळीले पूर्ण फ्रेश फ्रेशच भरत आहे आपल्याला, म्हणून मी ते बॉक्स मध्ये सगळं चिली सॉस, ग्रीन चिली, रेड chilli, vinegar सगळं सगळं फेकून देतो आता, ते दुसरं आणू आता मस्त फ्रेश फ्रेश.
हो थोडं थोडं असं नाही?
हो आई थोडं थोडंच आहे म्हणून टाकून दिले तर ते त्याच्यातच त्याच्यातच तोंड घालून राहिली, काय काय आहे काय काय आहे, खातो खातो करून.
आराध्या खाशील का ते? खाऊ नको, गंध आहे चिची आहे. चल चल ये माझ्या संग, चल मा संग चल.
मी खातो थोत खातो, मी थोत, तुझा तू आधी तुझा, मी थोत खातो, फेकून नाही थोत, चांगलं आहे, मी खातो, तुझा तू.
दुसरं घेऊन देतो तुले आता, दुसरं घेऊ आपण, ते खराब झालं आता, ते खराब झालं, ते नाही खाऊ आता. चल दुसरं घेऊन देतो तुले, पाहिजे सॉस पाहिजे तुले, चल सॉस घेऊ आणि ते तोच घेऊ चल.
ना मी खातो, मी खात आहे, मी खातो नाही, तुझा ना तुझा दानू तुझा ना दानू.
चल लहान दादू लढते तो पा, अरे लहान दादू लढून राहिला रे बाबा. चल ये, पाहू आपण लहान दादू काऊन लढते तर, चल बर.
लहान दादू नाना नाना तापाऊ तापाऊ लहान दादूले नानू नाना तो तापाऊ, त्याला थोत पाहिजे, थोत थोत पाहिजे लहान दादूले.
<laughs> ते पाय पयाली भरकन, लहान दादू म्हटलं का भात त्याच्यापाशी पळते. <laughs> बाय गौरी किती आवड आहे तिले लहान दादूची. हा लहान दादूचं नाव घेतलं का त्याच्यापाशी भरकन पळते, पाय कशी गेली है ना.
हो आई ते स्वतः तर लहानचीच आहे, पण दुसऱ्या लेकरायचा घडा लाड येते तिले, लहान लेकरायचा तो असा हात गीत करते का नाही, त्याचे हात पकडते, त्याचे पाय पकडते ते.
हो ना, आपल्या घरी काही येईन हो लहान दादू. हा गौरी?
आई तुम्ही बी जा ना, ते आराध्या गेली ना, जा ते ओळवाड करून कल्पना झोपली असन तर.
काय हो बापा, हो जातो बापा जातो. कर तू. काय भांडे कुठे ठेवली मग? घासाचे भांडे हे केचप खेचप हेच काढली काय?
बाहेरच ठेवले नाही अंगणामध्ये, तिथंच घासून घेऊ म्हटलं.
हो, तिथं उन्हानं मंदी वाढून जाते.
आई जातो मी रूम मध्ये जातो मी, ते गेली.
हो हो बापा हो. तिच्यापाशी गेली का भेवत आहे बापा हिचा.
आई पडान ना काय एवढं धावत काही इच्छा इथं धावा लागते आई कनी मॅच बापा पडान पाय जा आरामानं जा. इथे इथे दे, इथे दे. जाऊन होते, दादू होते. इथे दे, इथे दे. माझं होते, माझं होते तो.
नहीं बेटा, गिर जाएगा बाबू, छोटू सा है बाबू, गिर जाएगा, तुम संभल नहीं पाओगे.
दे माझं होते, बाबू, छोटासा बाबू, दे माझं होते.
आराध्या, कल्पना काऊन लढून राहिला तू? हं? हा मामी.
आधी दादू नव्हते, दादू नव्हते.
हो, काऊन रडून, क्यों रो रहा है कल्पना, क्यों रो रहा वो? हम्म? सो के उठा के, अभी उठा के अभी नीला दूंगी उसको. हम्म? हाँ मामी, आपने मालिश करके दी तब से सोया, अभी उठा. तो आराध्या क्यों रो रहा, क्यों रो रहा, बोल रहे मेरे पास दे, तो मैं बोल रही गिरा दोगी, तो बोल रहे नहीं तो भी मेरे पास दे. हाँ, ये इसलिए मैं इसके पीछे भागते भागते आई कि तू सोई रहेगी और ये उसको खींचेगी. देखना इसको, सोई वोई रही तू तो उधर साइड सुलाना इसको, बाबू को उधर साइड सुलाना, तू इधर साइड सोना, नहीं तो ये तो तेरे तू सोई रहेगी और ये उठा लेगी उसको, गिरा देगी नीचे. हाँ हाँ मामी, मैं वैसे ध्यान देती हूँ ना. और दीदी क्या कर रही है, गौरी दीदी? वो कुछ नहीं, वो तो सुबह से लगी है साफ सफाई करने. आज से अभी नवरात्र चालू हो रही ना, तो इसके लिए बोल रही कि साफ सफाई कर लेती हूँ, तो कर ले बोल रही थी. बहुत काम होता है दीदी को नहीं, अकेले अकेले. और मैं भी, मेरे को भी आके बैठ गई मैं भी, तो मेरा भी काम बढ़ गया. अगर मैं मेरा बाबू नहीं होता ना तो मैं भी लग जाती काम करने, मैं भी करके देती दीदी के साथ साथ. चलेगा अब क्या, अगले साल करना तू, अगले साल एक साल का हो जाएगा तब करना तू मस्त दांडिया वगैरह गरबा वगैरह खेलना. इस साल तो तेरा नहीं जमेगा ना गरबा ना दांडिया ना कुछ, ना आरती, कुछ नहीं, ना उपवास. हाँ मामी, इस साल मेरा कुछ नहीं जमता, अभी मुझे तो इसको लेके बैठना पड़ता. अगले साल करूंगी मैं, अगले साल. चल ला इसको भी नीला देती हूँ, फिर मैं भी बर्तन वगैरह घस लेती हूँ. और फिर हमको भी जाना है ना देवी वगैरह लेने, मंडप बनाने, ये सब वो करना है हमको भी. हाँ मामी, अभी मुझे आता नहीं लाना तो मैं नहला देती इसको, लेकिन मुझे ये बहुत छोटा है ना तो मुझे पकड़ना ही नहीं आता इसको, तो इसके लिए नहीं कोई बात नहीं, मैं करके देती हूँ ना, मैं करती हूँ ना, उसकी नानी हूँ मैं, करती हूँ मैं, सब करूंगी मैं. अभी तो पहला पहला है ना तेरा, तो वो तेरे को नहीं पाएगा, करती हूँ मैं.
काय बाबा बी येतोय नाही देवी जवळ? काल रातच्यानं काऊन नाही आल्या? केवढं मस्त आम्ही गरबा केलो काल रातच्यानं. तू न काही केला व इंदिरा, तू न काही केला बापा गरबा? तू तर गरबा चालू झाला ना तिकडे जाऊन बसली होती लफाडामध्ये. आम्ही केलं बापा 5-6 जणीनं. काय शांत खायला मग फोतरी करतो हो बाबा. हो तेच आहे, तुम्ही करा काय ना मा केला काय, गोष्ट तर एकच झाली का नाही? म्हणून म्हणून राहिली मी भाभीले. भाभी याय ना मस्त गरबा केला याय ना सर्वांना. काऊन नाही आले होते तुम्ही? हो ना सुधा भाभी, काऊन नाही येत देवी जवळ आज? आता आज काम आहे तुम्हाला कोणतं का या ना आज देवी जवळ? आज माहित पडन बुवा आता भजन आता चालू आहे जिकडे तिकडे. आता भजनाले बोलावते त्यामुळे तर आता काही टाइम भेटणार नाही. आज माहित पडन, टाइम भेटन तर येऊ आम्ही आरतीला, नाही तर मग आम्ही दुरूनच हात जोडून घेऊ ना घरी येऊन झोपून जाऊ. आपल्या देवीजवळ बी आज ठेवा म्हणतो ना भजन. काल रात्रीच ठेवत होतो पण काल रात्री उशीर होऊन गेला, मग सगळे म्हणायला लागले का आता राहू दे. ते भांडणा भुंडणा मूडही खराब झाले सगळ्याचे, सगळे चालले गेले घरी. तर म्हणून आज तुम्हाला सकाळीच सांगून राहिलो, आज रात्री आपल्याला भजन करायचे आहे म्हणतो, तर तसा तुम्ही टाइम काढ जा तुम्ही. भजन आज करूनच टाकू. आज रातच्या ना भजन तर सुद्धा आज आपल्या घरी किती वाजता येणार होईल, येणं होईल? भाभी हे पा त्या मोठ्या घरी आहे भजन, त्यानं 1.5-2 घंटा सांगितला आणि त्या लाईनाच्या इकडे त्याच्याच भावाच्या इथं भजन त्यानं 1-2 घंटा सांगितला, तर आपल्याला 4 घंटे लागन तरी आपलं घरी 8 वाजे तरी येणं होईन घरी. पहा बापा आमचं 8 वाजेपर्यंत येणं होईन घरी. मग आपल्या देवीजवळ कधी ठेवता मग भजन किती वाजता? मग रातभर केले तर चालन काय मग? 11 वाजतापासून करू सुरू, आम्ही घरी येऊ, जेवण खाणं आराम करू थोडासा. हो काही हरकत नाही, चालते. आम्ही तोपर्यंत दुसरे कार्यक्रम घेऊन घेऊ, लेकराचा डान्स गिन्स ते नाचतीन कुदतीन, काही गरबा खेळून घेऊ आणि मग भजन चालू करून देऊ. तर तिकडे 12-1 वाजत जमते. ठीक आहे मग करून टाकू मग आज रातच्या आपल्या देवीजवळ भजन. ठीक आहे भाभी, ये पा 11 वाजताच नाट नको लावून ठेव जा. हा जेवढं लवकर होईन का नाही तेवढं लवकर ये जा, घरचं आटोप जा आणि आपण आपले भजन सुरू करून देऊ. तिकडे 1 वाजता तरी जास्त करता आलं पाहिजे. हा हो हो आम्ही पाहतो ना तसं करतो ना, लवकरात लवकर करायचा प्रयत्न करतो. ठीक आहे चला भाभी, ठीक आहे. तेच म्हटलं तुम्हाला म्हणून असं कैसा सांगून द्यावा म्हटलं, मग तुम्ही तयारीत राहता. हो बरं केलं, आम्ही तयारीत राहतो, नाही तर मग अचानक म्हणलं असतं तर आमच्या मनाची तयारी नाही राहत. हा तेच तर. ठीक आहे मग चला रातच्या ना भजन करून टाकू. हो हो. अहो पिंकीचे बाबा काय नाही त्या रामलाल भाऊले धकावल्या आणि असे येऊन झोपले घरी का जसं काही झालंच नाही. येऊन ना झोपून गेले मुटकून. हा येऊन पाहतो तर झोपले, म्हणून मी रात्री काही बोलले नाही. हा काय गरज होती त्याले धक्का मारायची? काय धकावले त्याले? पडले गेले असते तर बेबीबाईच्या अंगावर जाऊन पडले असते आणि दोघंही पडले असते तर. हा
जाऊ दे ना, राहू दे ना, तुला काय पोडका येऊन राहिला? तुला कोण होय तो? का बेबी बाई तू कोणी होय?
आ म्हणजे आपले सगळे सोयरे राहते तेव्हाच पोडका येत असते काय? गावातल्या लोकांचा पोडका नसते येत काय आपल्याला? किती झालं तरी आपल्या गावातले होय ना, काही झालं तर थेच दवडतेत ना. कोण दवडतेत? नातेवाईक येतात काय दुरून? गावातल्याच कामी पडते, शेजारी पाजारीच कामी पडते पोडकावाले. आता तुम्ही शायने सुरते हा चांगले, तर शायनेसारखं वागा, चांगलं असं माणूस की ना वागा. असे पोट्ट्या बट्ट्यावानी लेकरावानी काऊन होता? काय ले काय गरज होती का? काही गरज तरी होती का धक्का मारायची? काय ले धक्का मारले? आणि तो काही काही करते का तुम्हाला तो रामलाल भाऊ? काही करते का? घरी येऊन खाते काय? शिव्यागाळी करते का तुम्हाला? त्याच्यावर डास खाता बिचाऱ्यावर. केवढा साधा सुद्धा मोकळ्या मनाचा माणूस आहे.
हा तुला नाही माहीत, ते मलाच माहीत आहे, तुला काही नाही माहीत. चुपचाप राह तू, स्वयंपाक करत जाय आणि बस घरी राहत जाय, मा गोष्टीत ध्यान नको देत जाऊ.
काही करान तरी मी बोलू नाही काय? मग मोठी आपत आली म्हणजे मग मग मलाच धावा लागन का नाही? मग कोणी येईन का धावाले? तुमचं कोणी येते का धावाले? मलाच धावा लागन. काही बोलू नको आले म्हणजे काय घरात, मग घरात स्वयंपाक पाणी करून हेच दुसऱ्या ह्याच्यात काही तुमच्या काही बी करा तुम्ही तर बोलू नाही काय?
कवाल्या नको करू बा, जाय जरासं स्वयंपाक गिपाक कर, बांध डब्बा गिब्बा, जावा लागते कामाले. तुझ्या काही घरी नाही राहावं लागत. तुम्ही तर हा घरीच बसल्या. शांताबाईच्या वावरात गेली नींद आली, नींद आली, गंगाच्या वावरात गेली नींद आली, तेव्हापासून कुठं गेली तू? मा आता भरोशावर घर चालू आहे सगळं, पोरीचं शिक्षण, खाणं पिणं, कपडा लत्ता सगळं तर मावर चालू आहे. घरी बसूनच का गोष्टी सांगतो काय?
घरचे काम तुम्ही कमावून आणता, तुम्ही रांधून नाही देत? हा बराबरीचा वाटा आहे. कच्चं खान काय अनाज आण आणतं कमावून.
हो बा ठीक आहे ठीक आहे, मी काही म्हणतो काय? तूच बोलतो लबड लबड म्हणून मला बोलायला लागते. जाय बरं आता जरासा बनव बरं टिपी चांगलं भाजी गिजी चांगली चवाची बनवतो.
कशी बनवतो तो रोज? चांगली नाही लागत काय माची भाजी भाकर?
चांगली लागते, चांगली लागते म्हणून तो खातो चाटून पुसून.
खा ना, कारल्याची भाजी बनवली आता.
हा कारले आपल्याला भाकरी बनवतो मग त्याच्या संग, कारले आणि भाकर एक नंबर लागते. भाकरी बनव मग आज.
भाकरीच बनवल्या.
वाढ मग मला थोडस एखादी भाकर जेवतो आणि मग दोन भाकरी बांध डब्यावर, चालला जातो कामाले पटकन.
देऊन देऊ मुन्नी, सगळ्याला आरती देऊन दे पटापट.
काय मग आज आता भजन ठेवता काय आज आता? काय म्हणते भजनवाले, येतो म्हणते का नाही तर करा तुम्ही तुम्ही आपण आपणच नाही का?
येतो म्हणे ना रामलाल भाऊ, येतो म्हणे, भजनवाले येतो म्हणे. आम्ही सकाळीच सांगलं त्याइले कराच्या आपण भजन ठेवू बा, तर येणं होईन काय? तर हो म्हणे, 11 वाजता तरी येतो म्हणे. तरी इंदिरानं टोन मारलाच का तुम्ही त्याच्या पहिले बी येऊ शकता तर या म्हणे, लवकर या तर आपलं जास्त वेळ भजन होईन म्हणे. तर हो म्हणे ते भाभी, भजनवाले भाभी हो म्हणे, पाहतो म्हणे आम्ही लवकर येण्याचा प्रयत्न करतो म्हणे. तर येते ना 10, 10:30, 11 पर्यंत येतेच. तर तोवरी आपल्याला टाइमपास करणं आहे, काही कार्यक्रम खेळणं कुदणं करणं आहे बस.
करा मग या सगळे जण बाया माणसं सगळे गरबाच करू तोपर्यंत. दुसरं काय करता?
काय ले, आज नाही, आता दुसरा पहा काहीतरी, दुसरा कार्यक्रम ठेवा. मी सांगू काय आज कोणता कार्यक्रम ठेवता तर?
सांग रे बुवा कृष्णा, बोल कोणता कार्यक्रम ठेवा ठेवा, कोणता ठेवता आता बोल.
आज कनी मामनानं मडकी फोडाचा कार्यक्रम ठेवू, मडकं फोडाचा कार्यक्रम, पट्टी बांधून, डोळ्याला पट्टी बांधून मडकं फोडाचं.
हो हो जमते जमते, आपल्या बहीण भावानं सुचवला हा कार्यक्रम, जमते. आता चलता का मग मडकी फोडच कार्यक्रम करून टाकू मग आता, नाही का? आणि मग मडकी फोड कार्यक्रम झाला का मग आपलं भजन.
मग काही बक्षीस ठेवा मग त्याच्यासाठी. हा, ज्यानं मडकं फोडलं त्याले बक्षीस, कितीतरी बक्षीस असलं तर अजून आनंद वाटते खेळाले, नाही का?
बक्षीस ठेवलं तर मग बक्षिसाचे पैसे कुठून द्यावा? कोणाच्या एकाच्या खिशातून तर देता येत नाही, आणि वर्गणी तर अजून मागितलीच नाही. आमच्या हे मागच्या वर्षीचेच उरलेले पैसे आम्ही देवी गिवी आणली, सगळं खर्च करून राहिलो, मग बक्षिसाचे पैसे कुठून देता?
मी हाव इकडे इंदिरा झगडे, इकडे हाव मी. ज्यानं बी एका रट्ट्यात मडकं फोडलं त्याला मी 100 रुपये देईन, फक्त एका जणाले रे बुवा, <laughs> सगळे नाही, एका जणाले. जो मा पहिली मडकी ज्यानं फोडली एका रट्ट्यात त्याला मी 100 रुपये देईन. मी बी 100 रुपये देऊन देईन दुसऱ्या व्यक्तीले. असे तीन, आपण तीन जणांचे नंबर काढू, 1 2 3. हा, दुसरा व्यक्ती जो एका झटक्यात एका रट्ट्यात मडकी फोडून त्याला मी 100 रुपये देऊन देईन माझ्याकडून.
मी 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 बी आहो गावचा प्रथम नागरिक, तिसरा नंबर ज्याचा आला मी त्याला 200 रुपये देऊन देईन माईकडून स्वखुशी ना, नाही तर म्हणान का तिसऱ्या नंबराले कसे 200 रुपये.
नाही सरपंच भाऊ, जमत नाही. तिसऱ्या नंबर वाल्याला 200 रुपये काय म्हणजे काय होय? 100च ठेवा ना, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्याला 100च ठेवा, 200 कायले, 100 रुपये वाचून ठेवा, ते दुसऱ्या कार्यक्रमात बक्षीस देवाले कामी येईन.
हो सरपंच भाऊ 100 द्या ना, पहिल्याले 100, दुसऱ्याले 100, तिसऱ्याले 200. <laughs> हे गणित नाही बरोबर जमत. सरपंच भाऊ तुम्ही बी 100च ठेवा.
चला ठीक आहे, मी बी 100च देतो. तिसरा व्यक्ती जो एका रट्ट्यात मडकं फोडन त्याला मी 100 रुपये देऊन देईन. चला करा मग आता सुरू. आणा मडकं, एक लाठी आणा आणि एक कपडा आणा. हा बेटा पिंकी, चल स्टार्ट, होय समोर, मार दंडा, माहिती आहे ना तुले कुठं आहे मटकं, चल होय समोर, मग मार, एका रट्ट्यात फुटलं पाहिजे.
हाव दादा, मला माहित आहे, मी ध्यान केली होती, मला माहित आहे कुठं आहे तर. मी एका रट्ट्यातच मारतो, फोडतोच मी एका रट्ट्यात.
पिंकी सरळ सरळ ये बेटा, पाऊल मोजून ठेवली ना तू, पाऊल मोजून ठेवा लागते.
हाव बाबा, मी पाऊल मोजून ठेवले, मी बरोबर पावलं टाकत टाकत येतो आणि बरोबर आपल्याच घरी येते 100 रुपये पहिलेवाले, एका रट्ट्यातच फोडतो मी मडकी.
हा चल चल की. हा बस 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 बेटा पिंकी, आली तू मडक्याजवळ आली, व तकर काढी मार तिथंच एक रट्टा मंदात बरोबर, इकडे तिकडे नको मारजो. चुप राह ना का सीताराम, खेळू दे ना पोरीले, तिच्या मतानं करू दे ना, चुप राह ना. थांब ना का रामलाल भाऊ, प्रोत्साहन देऊन राहिलो ना पोरीले, चिअर तर करा, माय भीन उगे मुगे पाहून राहिले, चिअर करा. हा चिअर करू शकतो तू, सांगून कायले राहिला, इकडे मार ना तिकडे मार, करू दे तिच्या मतानं. चुप राह का रामलाल भाऊ, नाही सांगत पाय.
पिंकी पिंकी मार मार पिंकी मार पिंकी.
मार मार बेटा मार.
<laughs> अरे फुसकी रे फुसकी, काहून रे मी मडक्यावर मारलं ना बरोबर.
बेटा पिंकी बरोबर मारली बेटा, जोर लाव मार जरासा, जोरानं मार, जोरानं जोरानं मार, तेव्हा तर ते मडकं फुटन. आरामानं नको मारू, फुटलं पाहिजे मडकं.
हा बाबा मी आता जोरानं मारतो. नाही डबल चान्स नाही, आता दुसऱ्याची बारी, अजून मग मागं येईन तो नंबर. दादा पहा ना, डबल चान्स नाही देवाचा.
बरोबर बरोबर पिंकी ये बाई, वय मांग झालं तू, फुटलं नाही मडकं. ये आता अजून मागच्या लाईनीत तुझा नंबर लागणार. डबल चान्स नाही, लय आपल्या लाईनीत लय लोक आहे, डबल चान्स नाही, डबल चान्स बादमध्ये. अरे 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 लेकरं नाराज नको होऊ बाई, नाराज नको होऊ, हारली नाही तू, अजून चान्स भेटते आपल्याला. आपल्याला 3 विनर पाहिजे, 3 विनर. जोपर्यंत 3 विनर होत नाही तोपर्यंत आपण कार्यक्रम थांबू नाही. नाराज नको होऊ, अजून आपला चान्स येते अजून, थांब. हा घे रे मा पठ्ठ्या, पाहिला ना तू ना, ध्यान ठेवला ना, चांगला जोरानं मारतो बे. हो दम लावतो पुरा, दम काढतो पुरा.
हा आबाजी मला माहित आहे कुठं मारा लागते तर, चांगला जोरानं मारतो मी. मी काय फुसकी थोडी हाव, फटाका होय मी फटाका. हे पिंकी फुसकीच आहे म्हणून तिथं सगळं फुसकच होते. <laughs> मी तर फटाके हो ना, मी चांगला मारतो जोरानं.
हो शेवटी नातू कोणाचा होय तू, घे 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 मार पट, चल होय समोर पटकन. नातू कोणाचा होय? गंगाबाईचा. मी पहिलेच काडी उचलून घेतली. <laughs> घे समोर येतो बाबू, नाही तर तिथं देशील मारून खाली जागे.
आजी मी येतो ना, थांब ना तू, मला माहित आहे ना.
हा ये समोर ये, समोर ये, समोर अजून लय समोर यायला लागते तुले, 4-5 पावलं.
हा बाबाजी माहित आहे मला.
हा बस बस बस, तिथंच तिथंच उभं राहून मार. आता कायले का, आता कायले बोलून राहिला आता, राय ना उगा मुगा. हा मार कृष्णा, असा जोरानं मारतो चांगला रट्टाच.
अबे यार कृष्णा फोडला बे तू, मटकी फोडला, जितला तू जितला. अंबे भजनाला धावून ये, ए ग अंबे भजनाला धावून ये, सुंदर साडी सावरित ये ग, सुंदर साडी सावरित ये ग, चंदेरी काठ त्याचा वरित ये ग, चंदेरी काठ त्याचा वरित ये ग, ए ग अंबे भजनाला धावून ये, ए ग अंबे भजनाला धावून ये. गाईन मंजुळ गीत तुझे ग, गाईन मंजुळ गीत तुझे ग, पैंजण रुन झुन वाजवित ये ग, पैंजण रुमझुन वाजवीत ये ग, ठेक्यावरी टाळ माझा ठुमकत ये, ठेक्यावरी टाळ माझा ठुमकत ये. ए ग अंबे भजनाला धावून ये, ए ग अंबे भजनाला धावून ये. लावीन तुझला हार तुरे ग, लावीन तुझला हार तुरे ग, गुलाल बुका चमचम गाली, गुलाल बुका चमचम गाली. सौंदर्याचा मोर पिसारा फुलवीत ये, सौंदर्याचा मोर पिसारा फुलवीत ये. ए ग अंबे भजनाला धावून ये, ए ग अंबे भजनाला धावून ये. तूच तुकाई तुळजापुरची, तूच तुकाई तुळजापुरची, माय भवानी शोभे वाघावरची, माय भवानी शोभे वाघावरची. नयनी काजळ ओठी तांबूळ रंगुनी ये, नयनी काजळ ओठी तांबूळ रंगुनी ये. ए ग अंबे भजनाला धावून ये.
आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन. आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन. पहिले पूजिले पूजिले तुळजापूर, भगवानीले मारिले महिषासूर. हो हळदी कुंकू तुला मी वाहीन, हळदी कुंकू तुला मी वाहीन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन. 9 दिवसाचे दिवसाचे नवरात्र, हो 9 दिवसाचे दिवसाचे नवरात्र, घरी दुर्गाचे घट मी मांडीन, घरी दुर्गाचे घट मी मांडीन. 8 दिवसाच्या दिवसाच्या मंगळवारी, 8 दिवसाच्या दिवसाच्या मंगळवारी, तुझा उपवास करीन भारी, तुझा उपवास करीन भारी. तुझी वाटी मी हो तुझी वाटी मी श्रद्धेन भरीन, तुझी वाटी मी श्रद्धेन भरीन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन. 8 दिवसाच्या दिवसाच्या शुक्रवारी, 8 दिवसाच्या दिवसाच्या शुक्रवारी, भक्त येतील तुझ्या गदारी, भक्त येतील तुझ्या गदारी. तुझा जोगवा हो तुझा जोगवा जोगवा मी मागेन, तुझा जोगवा जोगवा मी मागेन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन.